फ्रेंड्स फॉरएव्हर फाउंडेशनच्या वतीने कळंब शहरात आयोजित केलेल्या तालुकास्तरीय नवोदय सराव परीक्षेत 500पेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना केंद्रीय नवोदय प्रवेश परीक्षेचा प्रत्यक्ष अनुभव मिळाला. फ्रेंड्स फॉरएव्हर फाउंडेशनने या उपक्रमाचे उत्कृष्ट नियोजन केले होते. यावेळी अध्यक्ष राहुल कवडे, सचिव डॉक्टर अभिजित लोंढे, परीक्षा नियंत्रक परमेश्वर मोरे, गोपाळ उबाळे, प्राचार्य जगदीश गवळी, उदयचंद्र खंडागळे, उमेश बोंदर, डॉक्टर गिरीश कुलकर्णी यांच्यासह सदस्यांनी या उपक्रमात सहभाग घेतला होता. नवोदयचा तडवळा पॅटर्न निर्माण करणारे जगन्नाथ धायगुडे यांनी उर्वरित दिवसात तयारी कशी करावी याविषयी मार्गदर्शन केले. या परीक्षेमुळे विद्यार्थ्यांना परीक्षेची भीती कमी होऊन आत्मविश्वास वाढण्यास मदत होईल, तसेच भविष्यातील स्पर्धा परीक्षांसाठी ते अधिक सक्षम बनतील, असा विश्वास सचिव डॉक्टर अभिजित लोंढे यांनी व्यक्त केला. फाउंडेशनच्या या उपक्रमाचे सर्व स्तरांतून कौतुक होत आहे. Bureau report, MD live Marathi, Kalamb.
वाडी वस्तीवर राहणारे विद्यार्थी, परंतु स्पर्धा परीक्षेविषयी आपल्या मनामध्ये किती जागरूकता झालेली आहे याचं एक ज्वलंत उदाहरण म्हणजे आजच्या या परीक्षेला मिळालेला उदंड प्रतिसाद. मला वाटतं 500 पेक्षा जास्त विद्यार्थी आज या परीक्षेला उपस्थित झाले. या सर्व पालकांचं आणि विद्यार्थ्यांचं मी आपलाच प्रतिनिधी म्हणून सहर्ष स्वागत करतो. या ठिकाणी नवोदय परीक्षेची तयारी करताना एक 2 मिनिटांमध्ये सांगतोय, फक्त मला वाटतं 40 ते 41 दिवस आपली नवोदयची परीक्षा राहिलेली आहे, मुख्य परीक्षा. आज 2 पेपर सराव झालेत आणि आपापल्या शाळेवर देखील कुठे 2 दिवसाला परीक्षा असेल, कुठे 3 दिवसाला असेल, कुठे आठवड्याला असेल, पण नवोदयला जर तुमच्या विद्यार्थ्याची निवड व्हायची असेल किंवा झालीच पाहिजे अशी तुमची इच्छा असेल तर नुसती इच्छा ठेवू नका. त्यासाठी आजपासून परीक्षा होईपर्यंतचा प्रत्येक क्षण या परीक्षेच्या तयारीसाठी कसा घालवायचा याबाबत एक 2 मिनिटांमध्ये सांगतो मी. आता आजची परीक्षा झाली, आजची परीक्षा झाल्यावर हे उद्या परवा निकाल देतील. निकालाची वाट पाहू नका. हुशार विद्यार्थी, होतकरू विद्यार्थी, जागरूक पालक मी कुणाला म्हणेल, आज गेल्या गेल्या घरी प्रत्येक प्रश्न बारकाईने बघून माझा प्रश्न आलाय का चुकलाय, चुकला असेल तर चुकीचं कारण शोधा, आला असेल तर तुम्ही पालक पण यावेळेस पालक जवळ पाहिजे. प्रत्येक प्रश्न बारकाईने बघा आणि संध्याकाळी गेल्यावर तुम्हाला पटकन कळलं पाहिजे की 80 प्रश्नातले माझ्या मुलाचे किंवा माझ्या मुलीचे 70 प्रश्न आलेत, 60 प्रश्न आलेत, कुणाचे 78 प्रश्न आले असतील. तुमच्यासाठी माहिती सांगतो, मी माझ्या शाळेमध्ये विद्यार्थ्याला आव्हान केलंय, की उद्याच्या परीक्षेला म्हणजे आज होणाऱ्या परीक्षेला जर 100 पैकी 100 मार्क पडले आणि 80 मार्क पडले तर मी त्यांना 500 रुपयाचं बक्षीस देणार आहे. चॅलेंज द्या. चॅलेंज ही जीवापाड देऊ नका, त्यांना सोसल असं द्या. आणि समजा चॅलेंज देऊन जर त्यांना नाही पेरलं तर तुला काही येतच नाही असं निरुत्साही बोलू नका. ठीक आहे भैया, दीदी, आपलं फक्त 4 प्रश्न चुकलेत, ते कुठं चुकलेत, कुठल्या घटकाचे चुकलेत आपण बारकाईने पाहूया आणि पुढच्या वेळेस ती चूक होणार नाही असं समजूतदारपणानं सांगा. निश्चित पुढच्या वेळेस 4च्या ऐवजी आपला विद्यार्थी एक प्रश्न चुकलेला असेल, 2 चुकलेला असेल, मात्र एवढेच मार्क पडले पाहिजेत अशी अरेरावीही करू नका. पालकांना माझी नम्र विनंती आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, पेपर झाल्यावर जवळजवळ सगळ्या शाळेवर आता पोर्शन संपलेले असतील. पेपर झाल्यावर बुद्धिमत्तेमध्ये 40 आकृत्या असतात. त्या 40 आकृत्यामध्ये 10 प्रकारच्या आकृत्या, प्रत्येक आकृतीवर 4 आकृत्या असतात. या ज्या आकृतीला 4च्या 4 प्रश्न बरोबर आलेत ती आकृती आपली चांगली, आणि जिथं एक चुकलाय, 2 चुकलाय त्या आकृतीचा सराव घ्या, अशी तयारी करा. नंतर दुसरा विषय आहे गणित. गणित विषय मार्क गुण कमी आहेत, प्रश्न कमी आहेत, पण निकाल गणितावर अवलंबून. व्याप्ती खूप मोठी आहे. तसं पाहता भारत सरकारनं गणिताचे बरेचसे घटक कमी केलेत, पण त्याच्या घटकामधले काही प्रश्न आज देखील आलेत. त्यामुळं तयारी अशी करा, यदा कदाचित असंही होऊ शकतं एखादा अभ्यासक्रमातला घटक कमी केलाय, परंतु आता नवोदयची स्पर्धा जी आहे खूप वाढलेली आहे. आता इथून पुढे आपला विद्यार्थी नवोदयला लागायचा असेल तर विद्यार्थ्यावर असे संस्कार करा, अशी तयारी करून घ्या की आउट ऑफच मार्क पडले पाहिजेत, मग आपलं नाव कोणी टाळू शकणार नाही. म्हणजे मला 100 पैकी 100 मार्क पडले पाहिजेत. आणि तसं तर गेल्या वर्षी जनरलचा 95चा विद्यार्थी लागलेला नाही गेल्या वर्षी, त्यामुळे आपण या वर्षी आउट ऑफची तयारी करूया. आणि मग गणितामध्येही जो प्रश्न चुकलाय तो कुण्या घटकाचा आहे त्याची तयारी करून घ्या. दुसरी एक दुर्दैवाची गोष्ट अशी आहे, मराठी विषयाला विद्यार्थी सगळ्या विषयात जास्त कमी गुण घेतात. माझ्या शाळेचा तो अनुभव आहे. त्याला कारण आहे विद्यार्थ्यांचं वाचन फार कमी झालंय. आणि वाचन आणि बोली भाषा जी होती पूर्वी आमच्या लहानपणीची म्हणा किंवा 10-15 वर्षापूर्वीची, त्या भाषेमध्ये बराचसा बदल झालाय. इंग्रजी शब्द बरेचसे मध्ये आलेत, बरेचसे शब्द विद्यार्थ्यांना इंग्रजी कळतात पण मराठीमध्ये शब्द कळत नाहीत. वळचण म्हणजे काय तर विद्यार्थी आपल्या तोंडाकडे बघतोय, विद्यार्थ्याला मामाचं गाव माहित आहे, पण आजोळ कोणतं म्हणल्यावर तोंडाकडे बघतंय. हे अशी मराठीचं वाचन कमी झाल्यामुळं, तर मराठीचं वाचन वाढवून मराठीचे शब्दार्थ, अजून एक गैरसमज असा आहे की मराठीचं काय नाही हो, चार उतारे असतात, बाकीचं काय बघायची गरज नाही. पण त्या उतार्यामध्ये समानार्थी शब्द, उलटार्थी शब्द, सगळं व्याकरणवरचे प्रश्न, शब्दसमूहाबद्दल, शब्दसंपत्ती ह्याच्यावर अनेक प्रश्न असतात. त्यामुळं स्कॉलरशिपच्या शिष्यवृत्ती पेपरच्या भाषा विषयाची तयारी चांगली करून घेतली तरच नवोदयच्या उतार्याचे मार्क वाढतात. पण थोडासा पालकाचा कल असा आहे, स्कॉलरशिपला बघायचंच नाही, स्कॉलरशिप नाही बाबा, फक्त नवोदय बघ, नवोदयला नंबर आला म्हणजे बुवा निवांत झालं. पण स्कॉलरशिपची तयारी उत्कृष्ट केल्याशिवाय नवोदयला नंबर लागत नाही, 35 वर्ष अनुभवाने सांगतो. म्हणून स्कॉलरशिप परीक्षेकडेही लक्ष द्या, मगच नवोदयची तयारी होईल. राहिला प्रश्न आता मराठीमध्ये, बघा मराठीमध्ये किती जरी केलं तरी पैकीच्या पैकी मार्क कधी पडत नाहीत, किमान 1-2 तरी प्रश्न चुकतात. म्हणून आपल्या विद्यार्थ्याला सवय लावा, बुद्धिमत्तेला आउट ऑफ मार्क मिळालीच पाहिजेत, गणिताला आउट ऑफ मार्क मिळालीच पाहिजेत, आणि एखादा चान्स भाषेविषयी ठेवा, एखादा चुकला तर. तसं तर चुकता कामाच नाही ही तयारी ठेवा, पण कसं हाताळायचं विद्यार्थ्याला, इथं मायेनं, प्रेमानं, आपुलकीनं, जिव्हाळ्यानं चूक सांगण्याची पण पद्धत असते. तुला काही येतच नाही म्हणलं का जमत नाही हो, ए बा तुझं हे चुकलंय का नाही, ठीक आहे आपण दोघे मिळून पाहूया काय चुकलंय ते, आणि नंतर मग त्याला हळू चूक सांग. नाहीतर काही पालक असे मार्क कमी जेवायचं नाही, अशी नको ही पद्धती ही करू नका. अपेक्षा स्वप्न निश्चित ठेवा, पण त्यासाठी वेळापत्रक, नियोजन, नियोजन करताना भान ठेवून करायचं, ही सवय लावा आपल्या विद्यार्थ्यांना. आणि नियोजनाची अंमलबजावणी करताना बेभान होऊन कार्यवाही करायची, यश तुमच्या दारामध्ये पळत येणार. नियमितता, सातत्य, चिकाटी, माझी चूक मला कळली पाहिजे, चूक समजून दुरुस्त करणारा आणि पुन्हा चूक न होऊ देणारा म्हणजे यश. स्वतःची चूक स्वतःला कळली पाहिजे, चूक दुरुस्त केली पाहिजे, आणि चूक दुरुस्त करून पुन्हा ती चूक अनवधानाने होणार नाही म्हणजेच यश. असं सर्वांना यश मिळो. दुसरी महत्वाची गोष्ट, अजून एक परीक्षा हे मित्रमंडळ घेणार आहे असं समजलंय, त्यावेळेस थोडंसं विनंती वाचा मी यांना बोलतो, ठराविक परीक्षेच्या अगोदर 2 दिवस नाव नोंदणी बंद करा.
अचानक आल्यावर घेतले की अशी थोडी फजिती होते. आणि नवोदयचं मी त्यांना बोलू का सर, नवोदयला काही पहिला, दुसरा, तिसरा असे विद्यार्थी काढत नाहीत. तर मी त्यांना विनंती केली की समजा कळंब तालुका आहे तर कळंब तालुक्यामध्ये दरवर्षी साधारणपणे कधी 10, कधी 12 तर कधी 14 विद्यार्थ्याची निवड होते. आणि या 10, 12 किंवा 14 विद्यार्थ्यामध्ये सगळ्या प्रवर्गातले विद्यार्थी असतात. ओपनचे असतात, ओबीसीचे असतात, एससीचे असतात, एसटीचे असतात, नव्हे अपंगाचा सुद्धा 3% कोटा आहे. या सर्व प्रवर्गाचा विचार करून अशा प्रकारे विद्यार्थी निवडावेत आणि परीक्षेचे नंबरची यादी वगैरे आम्हाला अगोदर दिवशी कळली तर आणखीन ह्याच्यामध्ये तुम्हाला आणखीन प्रतिसाद भेटेल आणि ह्याच्याविषयीचा आत्मविश्वास किंवा ह्याच्याबद्दलचं तुमच्याबद्दलचं आमचं हे विश्वासार्हता अजून वाढून आपलं कार्य खरोखर अनमोल आहे. आपण अशा काळामध्ये केवळ नाममात्र एका परीक्षेला 20 रुपये फी, बघा 16 पानाची प्रश्नपत्रिका आहे, झेरॉक्स काढायला 3 रुपयाला झेरॉक्स आहे, 16 पेज आहेत, उत्तरपत्रिकेची किंमत माझ्या अंदाजानं 5-10 रुपये असेल. एवढं छान नियोजन जे केलंय, यांच्या या नियोजनाला आपल्या तालुक्यातून जास्तीत जास्त विद्यार्थी नवोदयला लावणे नव जाणे ही ह्यांच्या उपक्रमाला आपण दिलेला प्रतिसाद आहे. म्हणून आपण सर्वजण यांच्या उपक्रमाला साथ देऊया आणि पुढच्या परीक्षेला अजून थोडंसं नियोजन असं करावं असं मला वाटतंय. पेपर एकच घ्या, पेपर एकच घ्या. पेपर झाल्यावर पेपर तपासेपर्यंत याच प्रश्नपत्रिकेमधल्या न आलेल्या प्रश्नावर आपल्यापैकीच काही शिक्षक विद्यार्थ्यांच्या शंकाचं निरसन करतील 1 तास 1.5 तास, तोपर्यंत निकाल तयार होईल आणि लागलीच त्या दिवशी आपणास निकाल दिला जाईल असं पुढच्या परीक्षेत ठरलेलं आहे. त्याचबरोबर आज उत्तरपत्रिका विद्यार्थ्याला वाटल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी लक्षात आल्या. पहिल्या पेपरला मी एक 10-15 मिनिटं हॉलमध्ये फिरलो, नंबर कसे टाकायचे, त्या नंबरच्या खालचे गोल कसे गिरवायचे, नाव कसं लिहायचं कॅपिटलमध्ये, स्वतःचं नाव आडनाव, वडिलाचं नाव आडनाव, जिल्ह्याचा कोड, राज्याचा कोड, तालुक्याचा कोड आणि केंद्राचा कोड, याबाबत बराचसा सराव आपला कमी असल्याचं मला दिसून आलं. खरं बोलतो, राग मानू नका, पण हा सराव ही होणं अत्यंत गरजेचं आहे. मला वाटतं दर आठवड्याला आपल्या उत्तरपत्रिका येतात, त्या जर बारकाईनं घेतल्या तर काही सुद्धा अडचण येत नाही. आणि मग त्याच्यामध्ये आता आज अशी परिस्थिती आहे, मला वाटतं आज असा निर्णय आम्ही घेतला आहे की प्रत्येक उत्तरपत्रिकेवर विद्यार्थ्याचं पूर्ण नाव आणि शाळेचं नाव टाकलंय तरच निकाल तयार करता येत होता, नाहीतर आपल्या नंबरवरून निकाल तयार करता येत नव्हता. म्हणून आम्हाला शेवटी असा निर्णय घ्यावा लागला की उत्तरपत्रिकेवर विद्यार्थ्याचं पूर्ण नाव आणि शाळेचं नाव टाका.
तर पुढच्या वेळेस मी आपल्या सर्वांकडून अपेक्षा करतो, उत्तरपत्रिकेवरची माहिती कशी भरायची याचा सराव चांगला करून घ्या. या परीक्षेसाठीच नाही तर आपल्याला 13 डिसेंबरला होणाऱ्या परीक्षेसाठी हे अत्यंत महत्वाचं आहे. आपण आलात, मित्र परिवाराने अतिशय उत्कृष्ट परीक्षा घेतली, याबद्दल त्यांचे आभार मानून पुढच्या परीक्षेला आपण अशीच तयारी करून याच्यापेक्षा जास्त तयारी करून याल अशी अपेक्षा बाळगून आज आपण वेळ दिला. विशेषतः शेतकरी बांधव आहेत आणि आम्ही तर आमच्या पालकाला बंधन घातलं होतं, तुमची काही पण कामं असो तुम्ही मुलीला घेऊन यायचं. त्याच्या मागचं कारण आहे जगात स्पर्धा किती आहे, किरकोळ आहे. आपलं ही परीक्षा म्हणजे कसं आहे, एक घटक आहे जगातला. आपण जागा होतो 10वी 11वीला गेल्यावर, पण शहरामध्ये मोठ्या ह्याच्यामध्ये फार लोक जागरूक आहेत. हे तर तुम्हाला आज कळावं म्हणून आम्ही सगळ्या पालकाला बोलावलंय. खरोखर आपला विद्यार्थी घेऊन आपण आलंच पाहिजे. तसं पाहता शेतकऱ्यांचा आज थोडीशी अवघड परिस्थिती आहे, एकतर वापसा होत नाही, पेरणी चालू आहे, आज पेरणी करायची तर आज पण वापसा मोडलाय. एवढ्या सगळ्या संकटावर मात करून आपण आपल्या विद्यार्थ्याच्या भविष्यासाठी आलात, त्याबद्दल आपले हार्दिक हार्दिक आभार आणि पुन्हा एकदा या मित्र परिवाराचे आभार मानून पुढच्या परीक्षेला शुभेच्छा. धन्यवाद.